कोल्हापुरातील सुप्रसिद्ध इन्फ्लुएन्सर dhananjay pawar सध्या बिग बॉसच्या घरात आहेत. बिग बॉसच्या घरात मोजकेच दिवस उरलेत, त्यामुळे धनंजय पवारला जास्तीत जास्त वोट करा असं सांगण्यासाठी कोल्हापुरातील सर्वच इन्फ्लुएन्सर्स एकवटलेत. बिग बॉसच्या घरामध्ये dhananjay pawar अतिशय चांगल्या पद्धतीने खेळतायत, त्यामुळे त्याला जास्तीत जास्त वोट करून बिग बॉसची ट्रॉफी कोल्हापुरात यायला हवी असं अनेक इन्फ्लुएन्सर्स त्यांच्या घरच्यांनी म्हटलंय. आढावा घेतलाय प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
कोल्हापुरातील इन्फ्लुएन्सर आज एकवटलेले आहेत आणि त्याचं कारण म्हणजे माझ्या बाजूला आहे, आपण जर बघितलं तर अ, कोल्हापुरातील रील स्टार dhananjay pawar आता बिग बॉस मध्ये आहे आणि त्यांनाच सपोर्ट करण्यासाठी कोल्हापुरातील सर्वच इन्फ्लुएन्सर आता त्याला सपोर्ट करण्यासाठी एकवटलेले आहेत आणि जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी ते आता आवाहन करतायत. ज्या ठिकाणी dhananjay pawar सर्वाधिक वेळ व्हिडिओ करताना पाह-, पाहायला मिळतात त्याच सोसायटी फर्निचरच्या समोर ही सगळे इन्फ्लुएन्सर पाहायला मिळतात. काय नेमकी भावना या ठिकाणी वाटते?
फार अवघड गोष्ट आहे, कारण आम्ही जाऊन बघून आलो आत तो राहिला त्यानं फार म्हणजे ट्रॉफी आम्ही जिंकल्यासारखं आम्हाला वाटतं आम्ही आत गेल्यामुळं, त्यामुळे त्यानं केलं ते भरपूर केलं.
अरे आमचा धनंजय नसला तर काय झालं, या सगळ्यात मी धनंजयच बघतो आणि या सगळ्यांचा प्रेम आणि आनंद बघून मी फार भारावून गेले. तुमची आई तुमची फार भारावून गेलेली आहे आणि तुम्ही असंच सपोर्ट करा, असंच वोट करा आणि आपल्या धनंजयला, तुमच्या मित्राला व हे बिग बॉस जिंकून आणण्याची हे करा.
त्या माणसाने कुणाची मन दुखवलं नाहीये आणि ही माणसं कमवलेत त्यांनी आणि खूप मोठ्या प्रमाणात. आणि मी हे ऋणानुबंध खरंच आम्ही विसरणार नाही, यांचा मोलाचा वाटा आहे हा नक्कीच, अ, साठवणीत ठेवण्यासारखा आहे.
डीपीचा कालचा शो बघितल्यावर आज तर सगळं सगळी भारावून गेल्यात, कारण की ती प्रत्यक्ष आई वडिलांना भेटला आणि सगळीजण डीपीला सपोर्ट करतील आणि ट्रॉफी आपल्या इचलकरंजीला येणारच आहे.
आपण ह्या राहिलेल्या काही दिवसातच त्यांना भरपूर वोट करायचे आहेत आणि त्यांना ट्रॉफी घेऊनच द्यायची आहे आणि ती ट्रॉफी फक्त त्यांची नसणार आहे, सगळ्या कोल्हापूरची असणार आहे, आमची सगळ्यांची असणार आहे.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, इचलकरंजी, कोल्हापूर.